नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत माझ्या Me Cooking या चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खानदेशात बनवल्या जाणारी डाळ बट्टीची रेसिपी. ह्या व्हिडिओमध्ये मी डाळ बट्टी कशी बनवायची, डाळ बट्टीबरोबर वरण कसं बनवायचं आणि डाळ बट्टीपासनं गोड असा चुरमा कसा बनवायचा हे देखील दाखवलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये वाटीचं वजनी प्रमाण दिलेलं आहे, ते पण नक्की चेक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हळद, ओवा, मीठ, बेकिंग सोडा, तेल, रवा आणि गव्हाचं पीठ. बट्टीचं पीठ कसं मळायचं ते दाखवते. एक कटोरं घेतलं, त्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घ्यायचं, मोजून घेतलेला रवा, इथं मी जाड रव्याचा वापर करते, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा बेकिंग सोडा, 1 चमचा ओवा, पाव चमचा हळद आणि 5 मोठे चमचे तेल. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असा घट्ट पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. मी दाखवते त्याप्रमाणे. गरजेप्रमाणे पाण्याचा वापर करून छान असा घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ छान मळून घ्यायचं, खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. तुम्ही बघू शकता छान असं आपलं पीठ इथं मळून तयार झालेलं आहे. आता हे पीठ मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहे. अर्धा तास इथं झालेला आहे. रवा आपला छान भिजलेला आहे. 2 चपाती होतील असा एक मोठा गोळा घ्यायचा, तो छान असा दोन्ही साईडनी दाबून चपटा करून मी दाखवला आहे त्या पद्धतीने करून घ्यायचा. ह्याच पद्धतीने सगळे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सगळे एकसारखे चपटे गोळे असे मी करून घेतलेले आहेत. गोळा खूप जाड नाही करायचा, नाहीतर बट्टी आतमधनं कच्ची राहील. ह्याच पद्धतीने सगळे गोळे इथं मी तयार करून घेतलेले आहे.
बट्टी उकडून घेण्यासाठी मी इथं एक कढई ठेवली होती, त्यामध्ये 4 ते 5 ग्लास पाणी छान उकळून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी तयार केलेल्या बट्ट्या आता सोडून घेते. मी इथं 4 बट्ट्या एका वेळेला उकडून घेणार आहे. बरेच जण बट्टी इडलीच्या भांड्यातही उकडून घेतात, तसं केलं तरीही चालेल. मीडियम गॅसवर साधारण 7 ते 8 मिनटं आपल्याला छान बट्टी उकडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता बट्टी छान वरती तरंगायला लागलेली आहे, हलकी झालेली आहे आणि साईजलाही मोठी झालेली आहे. दोन्ही बाजूला खालीवर करून आपल्याला दोन्ही साईडनी छान बट्टी शिजवून घ्यायची आहे. साधारण इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. बट्टी छान आपली तयार झालेली आहे. तयार बट्टी आपल्याला एका ताटात काढून घ्यायची आहे आणि ह्याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या बट्ट्याही मी इथं तयार करून घेणार आहे. बट्टी उकडून घेतलेलं घट्ट असं पाणी आपल्याला पुढं वरणात वापरायचं आहे, ते असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. सगळ्या उकडलेल्या बट्ट्या छान इथं गार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि बट्टी साईजला छान फुलून मोठी झालेली आहे. गार झाल्यानंतर आता आपण बट्टीचे तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही आतमधनंही पाहू शकता किती छान पदर सुटलेले आहेत, पूड पडलेले आहेत बट्टीला. एका गोळ्याचे 8 पीसेस मी इथं करून घेणार आहे. ह्याच पद्धतीने सगळ्या गोळ्या मी इथं कट करून घेतलेल्या आहे. चला तर आता बट्टी तळायला घेऊ. इथे मी लोखंडी काळी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवलं होतं. तेल आपलं छान तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि आपल्याला बट्टी तळण्यासाठी तेलात सोडायची आहे. खूप गर्दी करायची नाही, बट्टी छान आपली तेलामध्ये मोकळी तळून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर गॅस कमी करायचा. असं करायचं कारण बट्टीमध्ये पाण्याचा अंश जास्त असल्यामुळं गरम तेल बट्टी घातल्यानंतर ते थंड होतं, परत तेल तापायला वेळ जातो. त्यामुळं सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा, नंतर गॅस कमी मीडियम करून छान आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत बट्टे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत.
तुम्ही बघू शकता छान अगदी पदर सुटलेली आणि क्रिस्पी अशी आपली बट्टी छान तळून झालेली आहे, सोनेरी रंग आलेला आहे. बट्टी करून झाली. आता वरण कसं करायचं ते बघूया. लसूण, मोहरी, जिरे, हळद, मीठ, लाल तिखट, तेल, तुरीची डाळ, बारीक कट केलेला टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, सुकलेल्या लाल मिरच्या आणि गूळ. सगळ्यात आधी आपल्याला तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे. इथं मी तुरीची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ एका पाण्याने धुवून कुकरच्या भांड्यात घालून घेते. त्यामध्ये डाळ शिजेल असं पुरेसं पाणी घालून घ्यायचं आहे. डाळ शिजताना आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि छान 4 ते 5 शिट्ट्या घेऊन डाळ शिजून घ्यायची. इथं मी कढई तापत ठेवली होती, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आता जिरे घालून घ्यायचे आहेत. ठेचून घेतलेला लसूण, लसूण थोडासा परतला गेला की कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. लाल सुकलेल्या मिरच्या इथं मी घालून घेणार आहे. सगळं छान परतायचं. त्यामध्ये आता बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेतेय. छान सगळं परतून घ्यायचं. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. टोमॅटो इथं छान परतला गेलेला आहे. आता मी 2 चमचे लाल तिखट घालून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता प्रमाण. सगळं छान मिक्स करायचं. सगळं छान परतलं गेलं की आता इथं मी शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालून घेतेय. तुरीची डाळ अगदी छान अशी मऊसूद मी शिजवून घेतलेली होती. सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे. आता बट्टीचं उरलेलं जे पाणी होतं ते इथं मी ह्या वरणात घालून घेणार आहे. घट्ट असं बट्टीचं शिजवलेलं पाणी वरणाला खूप छान अशी चव देतं आणि वरणही घट्ट होतं. थोडंसं लागलं तर वरनं तुम्ही साधं पाणीही घालू शकता. इथं मी मीठ घालून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बट्टीबरोबर खायचं वरण जरा पातळच असतं. आता त्यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे. आंबट गोड वरण खूप छान लागतं. वरणात छान अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे.
वरणाला छान 2 ते 3 उकळ्या येऊ द्यायच्या आणि गॅस बंद करायचा. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं छान आपलं वरण इथं तयार झालेलं आहे. वरण तर तयार झालं, आता चुरमा कसा करायचा ते दाखवते. तूप, वेलदोड्याची पूड, काजू बदाम पिस्त्याचे काप, पिठी साखर आणि तयार तळून घेतलेली बट्टी. बट्टीचे तुकडे करून ते मिक्सरच्या भांड्यात आपल्याला छान रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे, फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये मी थोडंसं वेलदोड्याची पूड, 2 चमचे पिठी साखर, काजू बदाम पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत, 3 मोठे चमचे साजूक तूप. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपला चुरमा तयार झालेला आहे. चुरमा बऱ्याच दिवस खराब होत नाही, तो आपण असाच छान स्टोअर करून ठेवू शकतो. दालबाट्टी खायची म्हणलं की गावरान तुपाशिवाय तिला मज्जा नाही, त्यामुळं भरपूर असं तूप घालून दालबाट्टी तुम्ही एन्जॉय करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.